कोकणातल्या दौऱ्यानंतर उद्धव ठाकरे आता मुंबईतील शिवसेना शाखांना भेटी देणार आहेत. उद्या शुक्रवारी उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील शाखांना उद्धव ठाकरे भेटी देतील. यामध्ये अंधेरी पूर्व, अंधेरी पश्चिम आणि वर्सोवा या शाखांच्या भेटी ठाकरेंच्या ठरल्या आहेत. तर शनिवारी दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील धारावी, चेंबूर आणि अणुशक्तीनगर इथल्या शाखांना भेटी देणार आहेत. मुंबईतील शाखांच्या भेटीनंतर उद्धव ठाकरे पुढील आठवड्यात मराठवाड्याचा दौरा करणार आहेत. अधिकचे अपडेट जाणून घ्यात, वेदांत नेम आपल्यासोबत आहे. वेदांत, कोकणाचा दौरा झाल्यानंतर आता उद्धव ठाकरेंनी मिशन मुंबई हाती घेतलंय.
दीपक, ज्या प्रकारे आपण बघितलं कल्याण लोकसभा मतदारसंघापासून शाखा भेटी या उद्धव ठाकरेंनी सुरू केल्या होत्या. कल्याणमध्ये काही शाखांना त्यांनी भेटी दिल्या, त्यानंतर जनसंवाद यात्रेतून त्यांनी थेट मोठमोठ्या सभा घेतल्या, ज्यामध्ये आपण बघितलं कोकण मध्ये रायगड, त्यासोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात सभा घेतल्या आणि पुन्हा एकदा मुंबईमध्ये आपली ताकद त्यासोबतच संघटना आणखी मजबूत करण्यासाठी आता शाखा भेटी घेतल्या जाणार आहे. जसं तू सांगितलं की शुक्रवारी उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील तीन ठिकाणी भेटी देणार आहेत, तर दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातल्या शाखांना शनिवारी भेट देणार आहे. त्यानंतर मराठवाड्यात सुद्धा दौरा होणार आहे, तिथे सुद्धा जनसंवाद यात्रेतून थेट जनतेशी संवाद उद्धव ठाकरे साधणार आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाची ताकद त्यासोबतच तळागाळात संघटना मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न ठाकरे गटाकडून केले जात आहेत. दीपक.
वेदांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.